मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मागील अनेक दिवसापासून मराठवाड्याचा लढा चालू होता. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मोठी लढाई लढली गेली व हैदराबाद गॅझेटचा गॅझेट लागू करा असा काल जी आर काढला गेला. पण या लढ्यामध्ये जे काही अनेक कायदेतज्ञ असतील किंवा मार्गदर्शक असतील, अभ्यासक असतील, यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिली आहे. आपल्यासोबत आज ॲडव्होकेट घनश्याम रितापुरे आहेत, त्यांचा स्वतःहून मनोज जरांगे यांनी राधाकृष्ण विखे पाटलांशी चर्चा करताना उल्लेख केला की हा व्यक्ती काही ठिकाणी जाऊन यांनी नोंदी हुडकून काढल्या, तुम्ही फक्त आम्हाला परवानगी द्या असा ज्यांचा उल्लेख केला ते घनश्याम रितापुरे आपल्यासोबत आज आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की महत्त्वाच्या नोंदी कोणत्या असतात दाखले काढण्यासाठी किंवा ती प्रक्रिया पूर्ण काय आहे ते आपण समजून घेणार आहेत. मुंबई तक मध्ये तुमचं स्वागत आहे.
जय शिवराय.
आपण पुढाकार घेतला, कशामुळे पुढाकार घेतला आपण स्वतःहून?
त्याचं कारण आहे की मीही एक ग्रामीण भागातला आहे. ग्रामीण भागामध्ये आमच्या मराठा समाजामध्ये टॅलेंट भरपूर आहे, पण त्याला संधी नाही. मग संधी का नाही तर आरक्षण नाही. मग आमचा समाज आरक्षित असूनही वंचित का राहिला? त्याचा शोध घेतल्यानंतर लक्षात आलं की आपल्याकडे कुणबी नोंदी दिसून येत नाहीत. परत मी कुणबी नोंदीचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यावेळेस मला बऱ्याचशा नोंदी अशा दिसून आल्या, त्या ओपनच झाल्या नाहीत आजपर्यंत. ते ओपन करण्याचं काम मी आवरत करतोय.
आता कुणबी नोंदी दाखवण्यासाठी कोणत्या नोंदी महत्त्वाच्या ठरतात किंवा काय विषय त्याच्यामध्ये?
कुणबी नोंदीच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला वेगवेगळ्या नोंदी आहेत. अठराशे एक्क्याऐंशी जी निजामकालीन जनगणना आहे त्याला खाणेसुमारी म्हणतो. खाणेसुमारीच्या नोंदी ह्या पूर्णपणे शासनानं ग्राह्य धरलेल्या आहेत, आलेल्या आहेत. ह्या झाल्या महसूलमधल्या नोंदी. पण महसूलमध्ये दोन विभाग आहेत, एक भूमी अभिलेख आणि दुसरा तहसील. तहसीलमध्ये सुद्धा नोंदी आहेत, त्या आहेत नमुना नंबर चौदा म्हणजे जन्म मृत्यू रजिस्टर, किंवा त्याला कोतवाली डायरी म्हणतात. वेगवेगळी नाव आहेत, नोंद मात्र त्याच डायरीला दिसून येते. कोतवाली डायरी जे आहे त्याला कुणबी नोंदी बऱ्याच आहेत. कुणबी म्हणण्यापेक्षा सबंध जातीच्या नोंदी आहेत. फक्त आम्ही कुणबीचा शोध घेतोय म्हणजे आम्हाला बाकीचे दिसत नाहीत असं नाही, बाकीच्याही जातीचा बराच शोध लागतो. त्यावेळेस मला बराच असा अनुभव आला की आम्ही जे काही नोंदी काढून दिल्या त्याच्या आधारे इतर जातींनाही त्याचा फायदा झालेला आहे.
आता समज हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने जर काही नोंदी हुडकायची गरज पडली नवीन नवीन जी आर नुसार, तर त्या कुठे कुठे हुडकल्या पाहिजेत, कशा कशा त्या मिळतील?
नोंदीचे सोर्स अनेक प्रकारचे आहेत. हे आता जसं सांगितलं की तहसील कार्यालय आहे, भूमी अभिलेख आहे, रजिस्ट्री ऑफिस आहे, त्याच्यानंतर जुन्या शाळा आहेत, ज्या काही निजामानं माझ्या माहितीनुसार अठराशे त्र्याण्णवच्या दरम्यान शाळा निजामाने चालू चालू केलेल्या होत्या. त्या नोंदी संबंध ह्या मोडी नसून उर्दू आणि फारसी भाषेमध्ये नोंदी आहेत. त्या शाळा शोधावं लागतील, त्यांच्याकडे रेकॉर्ड पाहावं पाहावं लागेल, फारसीचे एक्सपर्ट आपल्याला बरोबर घ्यावं लागतील. तसंच आपलं रजिस्ट्री ऑफिस आहे, रजिस्ट्री ऑफिसचे जुने दस्त आहेत, कळंब तालुक्यासारख्या ठिकाणी अठराव्या शतकापर्यंतचे दस्त आहेत, त्या दस्तावर जातीचे उल्लेख आलेले आहेत, त्यामुळे त्याही ठिकाणी नोंदी सापडण्याची शक्यता आहे. आणि सर्वात महत्त्वाचा एक सोर्स राहिलेला आहे की जे आजपर्यंत कुणीच पाहिलेलं नाही, तो म्हणजे आपल्याकडे कोर्ट, जे कोर्ट हे निजाम काळात ही चालू होते. तर ते निजाम काळातले काही निर्णय आहेत, त्यावरचे दावे आहेत, ते दावे ही पाहणं गरजेचं आहे, कारण त्यात जातीचे सोर्स असण्याची खूप मोठी शक्यता आहे. ते रेकॉर्ड आपल्या प्रत्येक कोर्टामध्ये आहे. मग ते कोर्टातले प-, वेगवेगळ्या परमिशन काढून दोन्ही एक्सपर्ट घेऊन, मोडीचे एक्सपर्ट असतील किंवा उर्दूचे एक्सपर्ट असतील, एक्सपर्ट घेऊन त्या नोंदी एकदा शोधणं गरजेचं आहे.
जसं तुम्ही म्हणले की ह्या नोंदी सगळ्या मोडी व फारसी भाषेमध्ये या नोंदी आहेत. तुम्हाला जेव्हा नोंदी तुम्ही हुडकायला जाता एखाद्या ठिकाणी, तिथे काय काय अडचणी तुम्हाला येतात किंवा काय?
अडचणी खूप आहेत. अडचण मानवी अडचणीच आहेत असं नाही, नैसर्गिक अडचणी आहेत. ज्यावेळेस या नोंदी शोधायला जातो त्यावेळेस कुठेतरी बंद खोलीमध्ये बसावं लागतं, फॅन सुद्धा लावता येत नाही. फॅन लावला तर ते कागदाचा तुकडा पडण्याची शक्यता आहे. वेगवेगळे कागद जोडून त्या नोंदी शोधावं लागतात, कारण कागदाला कागद जर लावला तर असा क्लिअर बसणार नाही, किंवा फॅन जर लावला तर फॅननं ते तुकडा पडून उडून जाण्याची शक्यता आहे. ही नैसर्गिक जशा काही अडचणी आहेत तसं मानवनिर्मिती काही अडचणी आहेत. काही माणसं सहकार्य करत नाहीत. सांगितलं जातं की आम्ही शासनाकडून दोन दोन तीन तीन वेळेस तपासलेले आहेत, मग तपासल्यानंतर ही कशा निघतात? याचा अर्थ असा की कुठेतरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
म्हणजे न्यायमूर्ती शिंदे समिती ही जी आहे कागदपत्राची पडताळणी व्यवस्थित करत नाही किंवा पूर्णतः त्याची पडताळणी झाली नाही, आणखी पडताळणी करण्याची आवश्यकता याच्यामध्ये आहे का काही?
निश्चित आणखीन पडताळणी आपल्याला करावंच लागणार आहे, कारण मराठवाडा असा आहे की दुर्लक्षित राहिलेला आहे. आणि एकतर मराठवाडा हा भारतामध्ये यायला जवळपास तेरा महिने उशीर झाला, आणि त्याचं कारण आहे आम्ही विना शर्त विना आट आम्ही भारतामध्ये सामील झालो, त्याच्या तेही कारण आहे. आणि त्या काळात आमच्या कदाचित नोंदी आमच्या मुलकी पाटलाकडे असतील, कुलकर्णीकडे असतील, त्यांच्याकडून रेकॉर्ड काही जमा झाले नसेल, ते रेकॉर्डही आपल्याला जमा करून घेणं गरजेचं आहे. कारण हे रेकॉर्ड बऱ्याच प्रमाणात तुळजापूर तालुक्यामध्ये नमुना नंबर चौदा हा दिसूनच येत नाही. त्याचा अर्थ असा आहे की स्थानिक जे त्या काळातले मुलकी पाटील होते, कुलकर्णी होते, हे रेकॉर्ड त्यांच्याकडेच राहिलेले आहे.
पुढच्या भूमिका तुमची काय असणार आहे? कालचा हैदराबादचा जी आर निकाला, त्याचा कितपत फायदा समाजाला होईल?
निश्चित चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. आता काही नोंदी निघालेल्या तुटपुंज्या नोंदी आहेत, हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून आणखीन बरंच आपल्याला समाजाला सहकार्य होणार आहे. एकट्या समाजाला सहकार्य होणार नाही तर इतरही समाजाला सहकार्य होत होतोय का? एक मोठा समाज हा ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट होतोय. राहिलेला जो काही ओपनचा बेनिफिट आहे तो मुस्लिम सारख्या समाजाला निश्चित होणारच आहे. त्यामुळे सबंध समाजाला फायदा आहेतच त्याचे. आम्ही कुणाच्या ताटातलं काढून घेत नाहीत, पण आमचा जो हक्क आहे सत्तर वर्षाचा तो आम्हाला आज भेटतोय, एवढंच आहे, बाकी काय नाही. आणि गाव गावखेड्यातील सबंध ओबीसी समाज आमच्या बरोबर आहे.
राधाकृष्ण विखे पाटील चर्चा करताना होता manoj jarange यांनी तुमचं नाव घेतलं की हा आमचा वकील आहे, तो गावोगावी फिरतो, नोंदी काढतो, तुम्ही फक्त परवानगी द्या, असा तुमचा खास उल्लेख नामोल्लेख त्यांनी केला.
हो, ते अडचणी आम्हाला तेच आहेत. अं, धाराशिवसारख्या ठिकाणी आम्हाला स- अधिकारी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारीच आहोत. पण आमची इच्छा आहे की संबंध मराठवाडाच आम्हाला शोधून काढायचा आहे. त्यासाठी मराठवाड्यातल्या प्रत्येक कलेक्टरने आम्हाला त्या ज्या त्या डिपार्टमेंटची परमिशन द्यावी. आम्ही मोफत नोंदी तपासून द्यायला तयार आहोत आणि तेही शासनाच्या निगराणीखाली. असंही नाही की आमच्याकडे तुम्ही डॉक्युमेंट द्या, तुमच्या शासकीय कोणतरी एखादा त्या ठिकाणी प्रतिनिधी असणं गरजेचं आहे. त्याशिवाय आम्ही रिस्क घेऊ शकत नाहीत, कारण हा शासकीय डॉक्युमेंट्स आहेत, त्यासाठी शासनाचा प्रतिनिधी त्या ठिकाणी हजर असणं गरजेचं आहे.
शासनाने शासनाच्या प्रतिनिधीसह आम्हाला परवानगी द्यावी व आरक्षणाची ही लढाई फक्त भावनिक नसून सामाजिक आहे व कागदपत्रांची तात्काळ पूर्णपणे पडताळणी व्हावी, जेणेकरून मराठा समाजाचा फायदा होईल असं रितापुरे यांचं म्हणणं आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.